नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ही म्हैस जात आहे खानापूर येथे, त्या शेतकऱ्याशी बोलूया. नमस्कार मालक, अं, प्रथमतः तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. अं, मी दुर्गादास शिवाजी घोडके, खानापूर.
अच्छा, ह्याच्या अगोदर पण तुम्ही मशीन यायला होत्या दोन वर्षापूर्वी?
हां. दोन वर्षापूर्वी भीत भीत पाच म्हशी नेल्या होत्या.
अच्छा.
म्हणजे आपल्या भागात ह्या म्हशी गाभण जात नाहीत म्हणून सांगितले होते सर्वांनी, पण तसं काही झालेलं नाही.
हां हां.
माझं एक वेत पूर्ण जाऊन दुसरं वेत माझ्याकडे झालेलं आहे आणि आता त्यातल्या पण तीन म्हशी गाभ आहेत आता.
म्हणजे त्या परत द- दुसऱ्या तिसऱ्या वेतन गाभ येतात.
तिसऱ्या वेतानं गाभ आहेत आता.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधान आहे याच्यात.
समाधान आहे.
परत आज ही एवढ्या मोठ्या मापाची पहिल्या वेताची म्हणजे चार दात रेडी घेतलेली आहे, म्हणजे इथला व्यवहार मुरा म्हशीबद्दल जे तुमच्या मनात होतं शंका, ते कसं वाटलं?
हां. हं. काय नाही, जी इथून जे सांगतात ते त्याच्यापेक्षा एक लिटर दोन लिटर दूध जास्तच निघतंय, कमी नाही निघालं.
जास्त देईल की तुमच्या पाच मशीन यायला तर त्यांचं काय काय रिझल्ट आला तुम्हाला कसं?
मग चौदा प्लस दूध निघालं त्या पाच म्हशीवांचं.
अच्छा, चौदा प्लस निघाल, त्यात तुम्ही समाधानी आहे.
हं. समाधानी आहे.
अजून मुरा म्हशी वाढवण्याचं तुमचं काय पुढचं ध्येय?
आता जसं कमी पडेल दूध तसंच.
अच्छा, अजून वाढवणार आहे.
हां हां.
म्हणजे बाकी गोष्टी तुम्हाला सगळं समजून सांगितल्यासारखं पटल्या का?
पटल्या.
अच्छा, इथला व्यवहार कसा वाटला?
एकदम व्यवस्थित आहे.
सगळेजण समाधानी आहे? तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार. नवीन अ, सुरुवात करता परत अशीच भरभराटी होत राहो.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद.